नमस्कार मित्रांनो, भागाकार करत असताना आपल्याला नेहमीच मोठ्या पाड्याची अडचण असते, पाडे पाठ नसतात. मग अशा वेळेस आपण मोठ्या संख्येचा पाढा कसा तयार करायचा याची एक शॉर्टकट ट्रिक आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या इतर मित्रांना शेअर करायला विसरू नका. तर चला आपण पाढा तयार करण्यासाठी एक संख्या निवडूया. समजा उदाहरणार्थ आपण अडुसष्ट या संख्येचा आपल्याला पाढा तयार करायचा आहे. त्यासाठी आपल्याला सहा आणि आठचा पाढा प्रत्येकाला एक अंकी सगळ्यांनाच पाढे पाठ असतात. त्यासाठी आपण काय करू, सहा आणि आठचा पाढा अगोदर एकदा लिहून घेऊ. समजा सहाचा पाढा सहा एक सहा, सहा दोन बारा, साय त्रिक अठरा, साय चौक चोवीस, सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस, साय सकू बेचाळीस, साय सात अठ्ठेचाळीस, साय नऊ चोपन्न आणि सहा दहा साठ. तसेच आठचा पाढा आठ एक आठ, आठ दुने सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ पंचे चाळीस, आठ सक अठ्ठेचाळीस, आठ साती चोपन्न, आठ आठी आठ पंचेचाळीस, आठ सक अठ्ठेचाळीस, आठ दोन छप्पन, आठ आठ चौसष्ट, आठ नऊ बहात्तर आणि आठ दहा ऐंशी. आता हे झाले एक अंकी पाढे तयार. आता आपल्याला काय करायचं, याच्यापासून अडुसष्ट पाढा तयार करायचा. त्यासाठी आपण काय करूया, दोन्ही संख्या एकत्र मी लिहिल्या सहा आणि आठ. आता आपण काय करू, एकक स्थानचे सहा लिहायचे आणि बारा आणि उरलेला एक म्हणजे होतात तेरा. तसेच चार आपण एकक स्थानचे जशास तसे लिहू, अठरा आणि दोन वीस. त्याच्यानंतर आपण दोन जशास तसे लिहूया, चोवीस आणि तीन सत्तावीस. त्याच्यानंतर आपण हे शून्य जशास तसे लिहूया, तीस अधिक चार चौतीस. त्याच्यानंतर आठ आपण जशास तसे लिहू, छत्तीस अधिक चार चाळीस. त्याच्यानंतर आपण सहा जशास तसे लिहूया, बेचाळीस अधिक पाच सत्तेचाळीस. चार आपण जशास तसे लिहूया, अठ्ठेचाळीस अधिक सहा चोपन्न. दोन आपण जशास तसे लिहूया, चोपन्न अधिक सात एकसष्ट. आणि त्याच्यानंतर आपण शून्य जशास तसे लिहू, साठ अधिक आठ अडुसष्ट. अशा पद्धतीने आपण अडुसष्ट पाढा या ठिकाणी.